गडाचं जर आपण या ठिकाणावरून दृश्य पाहिलं तर लाजवाब दृश्य आपणाला पाहायला भेटत आहे. सर्व गड एका ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे. हरण 1 2 3 गाडी त्या तिथं आपण लावली व ढवळगडाच्या आपण दिशेने प्रस्थान करत आहे. पुरंदर तालुका आणि आंबळेगाव, जिल्हा पुणे. ढवळगड किल्ल्याची ही बाजू आणि आता नवीन काळात अशा पायऱ्या झालेल्या आहेत पूर्ण. ढवळगड किल्ल्यावर आपण आलो आहे आता. ढवळगड किल्ल्याला अशी व्यवस्थित आता कमान वगैरे लावली आहे आणि पायऱ्या जर पाहताल तर या ठिकाणापासून व्यवस्थित अशा पायऱ्या वरपर्यंत किल्ल्याला केल्या आहेत. समोर हनुमानरायाचं मंदिर आहे आणि हा असा परिसर, खाली पाण्याचा तलाव आहे. तसेच त्या ठिकाणी एक आपणाला चुन्याचा गाणा आहे त्या ठिकाणी व या ठिकाणी हरण वगैरे भरपूर आहेत. एक आपणाला हरणाचा कळप पाहायला भेटला. चला, किल्ले ढवळगड दुर्ग भटकंती. 2 मिनिटात आपणाला आता हनुमानरायाचं मंदिर लागत आहे. त्या मंदिरामध्ये दोन्ही बाजूला हनुमानरायाची मूर्ती आहे. खूप कमी ठिकाणी असं मंदिर पाहायला भेटतं आपणाला. गाडी लावल्यापासून एक 5 मिनिटात आपण तिथपर्यंत पोहोचून जातो. हनुमानरायाची मूर्ती याही बाजूला तोंड आहे, तसेच याही बाजूला आपणाला हनुमानरायाचं व्यवस्थित असं तोंड पाहायला भेटतं. चपटदान मारुती मंदिर आहे. हनुमानरायाचे दर्शन घेऊन अशा या पायऱ्यांनी आपण गडावर पोहोचून जाऊ. समोर आपण गणेशाचं मंदिर पाहायला भेटणार आहे. आपण साधारण 6 वर्षापूर्वी इथे आलो होतो. त्यावेळेस या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं हे असं बांधकाम किंवा काही नव्हतं. महाराजांचा पुतळा किंवा झेंडा वगैरे काही नव्हतं. आता नवीन काळात सर्व सुधारणा केली आहे. गडाची वास्तू बोलताल तर ही एकमेव बुरुजाची बाजू शिल्लक आहे. तसेच पाण्याचं टाक आहे आणि ढवळेश्वराचं मंदिर. या एवढ्या वस्तू आपणाला गडावर पाहायला भेटतात. छोटेखानी किल्ला असल्यामुळे आपण मल्हारगड, ढवळगड व दौलतमंगल हे 3 किल्ले एका दिवशी पाहू शकतो. तसेच आंबळेचे गडी आणि सोनोरीची गडी ही सुद्धा व्यवस्थित पाहून आपण घेऊ शकतो. बोलत बोलत आपण गणेशाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. हे पहा, समोर गणेशाचं मंदिर आणि गडाची ही एकमेव चांगली वास्तू पाहायला भेटत आहे. गणेशाचं दर्शन घेऊन आपण आता मुख्य गडावर जाऊ. गणेशाचं दर्शन घेऊन आपण आता वरती जाऊ. या ठिकाणी भाविक भक्त बऱ्याच प्रमाणात येत असतात. हरणाचा कळप आपणाला पाहायला भेटला. सुंदरसं हे आंबळे गाव. आणि आता आपण या ठिकाणी वरील बाजू जाऊ. आपण आता या बुरुजावरची बाजू पाहिली. अशी नवीन ही भिंत पडली होती, तटबंदी आणि वास्तू पाहिली. आतमध्ये आल्यानंतर आपणाला हे एक असं इथे साधू राहतात, त्यांचे भेट घेऊ आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आपण आजूबाजूचा परिसर पाहू. या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, त्याही ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, एक पाण्याचं टाक आहे. आणि हे महादेवाचं मंदिर, ढवळेश्वर महादेव मंदिर. पाण्याचं टाक आहे इथं. हे पहा, हे पाण्याचं टाक आहे, त्याला खांब आहेत. आणि ढवळेश्वर महादेवाचं मंदिर वरती. गडावरचं मुख्य आकर्षण ढवळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. मंदिरामध्ये जाऊ आपण आता. ढवळेश्वर महादेव मंदिर, आंबळेगाव, ढवळगडावर.
किल्ल्याचा हा आजूबाजूचा परिसर पाहिला तर सुंदर पाहायला भेटत आहे. तसेच दक्षिण भारतात गेलेली पुण्याहून ट्रेन मार्ग हा खाली पाहायला भेटतो आपणाला. असा ट्रेनचा मार्ग या 2-3 इथे बोगदेसुद्धा आहेत. ढवळगडावर आल्यानंतर निश्चितच या ठिकाणचा सुंदरसा अनुभव घ्या. अप्रतिम बोगदे आणि खालचा परिसर निसर्गसंपन्न आंबळे गाव आणि हे ढवळगडाचे ढवळेश्वर महादेव मंदिर. गडाच्या पाठीमागं आपणाला एक समाधी आहे, ती पाहू. तशी तर छोटी आणि आत समाधी आहे. खोलीची समाधीची खोली इथं. आपण उरळी कांचनवरून जो मार्ग येतो त्या मार्गावरून सुद्धा आपण येऊ शकतो. मध्ये एक गणेशाचं मंदिर आहे, या दरीमध्ये गणेशाचं मंदिर आहे. तसेच त्या ठिकाणी एक पाण्याचं टाकंसुद्धा आहे, तेही आपण पाहू शकतो. व त्यासाठी आपणाला जो शिंदवणे घाट आहे त्या ठिकाणी गाडी लावून आपण येऊ शकतो. ही असं थोडी तटबंदी पाहायला, ही अशी पाठीमागच्या बाजूला थोडीफार तटबंदी पाहायला भेटत आहे. एवढंच काही ते अवशेष गडावर पाहायला भेटतात, जास्त नाहीत. आपण आता ढवळेश्वराचे दर्शन घेतले ढवळगडावरच्या व पाठीमागं नवीन काळात महाराजांचा
पुतळा बसवण्यात आला आहे. सुंदर पुतळा आहे, तोही पाहू.
चला मंदिर पाहिलं, आता आपण समोर जो महाराजांचा पुतळा आहे तो पाहून येऊ. या ठिकाणी जर पाहिलं तर किल्ल्याचा जीर्णोद्धार केला किंवा या मंदिराचा जो जीर्णोद्धार केला आहे त्याची माहिती इथं व्यवस्थित देण्यात आली आहे. आणि आता मुख्य जे नवीन काळात महाराजांचा इथं मूर्ती बसवण्यात आली आहे ती पाहू. संभाजी महाराजांची या ठिकाणी नव्याने मूर्ती बसवण्यात आली आहे. अतिशय सुंदर आहे. संवर्धनाचे काम म्हणजे या ठिकाणी चांगले करण्यात येत आहे. हा परिसर पण या ठिकाणावरून वरती जाऊ शकतो. ढवळगडाच्या समोरच्या डोंगरावर महाराजांची मूर्ती बसवण्यात आली आहे. अप्रतिम. ढवळगडावर आपण आलो आहे आता. समोर ढवळगडाचे मुख्य तटबंदी मंदिर आणि त्या समोरच्या बाजूस या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा असा पुतळा आहे. पाहू शकतो आपण, सुंदर आहे. पाहू शकतो अप्रतिम भव्यता. खूप लांबून या ठिकाणाचे दर्शन होत असणार आणि सुंदरसं काम केलं आहे, खूपच सुंदर. ढवळगडाचे आपण संपूर्ण दर्शन घेतले. ज्या ज्या महत्त्वपूर्ण वास्तू आहेत त्या सर्व पाहिल्या व सर्व महत्त्वपूर्ण वास्तू पाहून आपण आता गड उतरण्यास सुरुवात करत आहे. गणेशाचं मंदिर, गाडी आपण त्या ठिकाणी समोर लावली. हरिण या ठिकाणी पाहायला भेटले होते, हरिण पाहायला भेटले. आंबळे गावात 3 आणि सोनोरी गावात 1 असे एकूण 4 पाहायला भेटले आपणाला सकाळपासून. ही गडाची तटबंदी, चुन्याचा गाणं आहे पुढं, तोही पाहू आपण आणि गडफेरी पूर्ण करू. गडावर येण्यासाठी गाडी लावतो त्या ठिकाणापासून साधारण एक 15 मिनटं, गड पाहण्यासाठी 15 ते 20 मिनिट व खाली उतरण्यासाठी आपणाला जास्तीत जास्त 10 मिनिट असा सर्व हा प्रवास आपला गडाचा 1 तासात होऊन जातो. याच्यासोबत आपण दौलत मंगल आहे हा सुद्धा किल्ला करू शकता. समोरच आहे त्या ठिकाणी दौलत मंगल आहे. फायनली आपण सर्व गड फेरी करून खाली उतरलो. गडाच्या खालच्या बाजूस चुन्याचा गाणं आहे व समोर आपणाला काही वाड्यांचे अवशेष पाहायला भेटत आहेत. व गडाचं जर आपण या ठिकाणावरून दृश्य पाहिलं तर लाजवाब दृश्य आपणाला पाहायला भेटत आहे. सर्व गड एका ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे आपणाला. हरण 1 2 3.